ताहाराबाद येथील मविप्र संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद विद्यालयातील विद्यार्थी योगेश नामदेव सोनवणे यांनी हरियाणामधील मोरनी हिल्स येथे एकवीसव्या सिनियर, ज्युनियर व सब ज्युनियर राष्ट्रीय माउंटन बाईक सायकलिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत महाराष्ट्रातर्फे सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्रमार्फत खुल्या गटात वैयक्तिकरित्या भाग घेऊन दुसरा क्रमांक पटकावून कांस्य पदक मिळवले. तसेच योगेशने महाराष्ट्र संघाकडून टीम प्रकारात रौप्य पदक मिळवले. दोन पदकांच्या प्राप्तीमुळे दोन हजार पंचवीसमध्ये चीन येथे होणाऱ्या आशियाई खेळासाठी योगेशची निवड झालेली आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात आशियाई स्पर्धामधील सायकलिंगमध्ये निवड होणारा योगेश हा पहिलाच विद्यार्थी आहे. अतिशय खडतर आणि गरीब परिस्थितीचा सामना करत योगेशने हे यश प्राप्त केले आहे. त्याच्या या यशामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्तेची कमी नसून फक्त संधीची गरज आहे ही गोष्ट दिसून आली. ग्रामीण भागातील योगेशच्या सायकलिंगमधील यशामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नक्कीच प्रेरणा मिळेल यात शंका नाही. योगेशच्या या यशाच्या निमित्ताने ताहाराबाद विद्यालयातर्फे प्राचार्य दीपक डावरे, उपमुख्याध्यापिका आर आर सोनवणे, पर्यवेक्षक बी एस जगताप, उपप्राचार्य एस आर देशमुख, क्रीडा शिक्षक जी टी आहेर व विद्यालय परिवारातर्फे योगेशचा सत्कार करण्यात आला. योगेशच्या भावी वाटचालीसाठी मविप्र संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, चिटणीस दिलीप दळवी, बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, तालुका महिला संचालिका शालनताई सोनवणे, शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर प्रशांतदादा सोनवणे व विलास बापू निकम यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ज्युनियर कॉलेजचे B D Jadhav, M Thakare, D D Chaudhari, S J Gangurde, S R Kute, V V Vinchurkar, R D Paithane, S G Gumore, Abhijit Gosavi, Bharatgir Gosavi, Anand Saindane, V S Nikam, N D Sonawane, P S Dhondge आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिजित गोसावी यांनी केले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक चेतन सह विशाल बच्छाव, जायखेडा.